खरंच सेंद्रिय शेती करायची का हो? जर खरंच सेंद्रिय शेती करायची असेल तर सेंद्रिय शेतीचे मूलतत्व लक्षात घेणं आवश्यक आहे की सेंद्रिय शेती म्हणजे आपलं शेतातलं घर नाही, की खूप स्वच्छ असायला पाहिजे. चक्रीयता हा मूलभूत नियम आहे. हे मोठं वृक्ष आहे, त्याची सावली इथे पडले. आपल्या सगळ्यांच्या डोक्यात सावली पडली की पीक कमी येतं, बरोबर आहे. पण सावली पडत असताना तिथे पाला जो पडतो हा पाला कुजतो आणि मातीची सुपीकता वाढवतो. त्याचे उरलेल्या जागेमध्ये जास्त उत्पादन येतं आणि जास्त गुणवत्तेचं येतं. शेतामध्ये सगळीकडे पाला पडणं आवश्यक आहे आणि त्या पाल्यामध्ये विविधता असणंही आवश्यक आहे. म्हणजे इथे वेगळ्या प्रकारची झाडं आहेत आणि त्यासोबत इथे जमिनीमध्ये आपण हळद लावलेली आहे. हे हळदीची पानं जी आहेत, इथे जेव्हा मी हळदीचं पान चुरगळलं जातं चालताना तेव्हा त्याच्यामध्ये हळदीचा गंध येतो. हळद जमिनीमध्ये जमिनीचं निरोगीपण वाढवते, गांडुळांना आमंत्रण देते. हा पाला इथे पडतो, कुजतो आणि इथे जमिनीमध्ये गांडुळाने मायक्रोफोन आच्छादन तयार होतं आणि आच्छादन तयार झाल्यानंतर तुम्हाला सेंद्रिय शेती करणं खूप सोपं जातं. त्याचे शेतामध्ये पाला पडणं, असणं आणि तो जागेवर कुजणं या तिन्ही तेवढ्याच महत्त्वाच्या गोष्टी असतात ज्या सेंद्रिय शेतीमध्ये आपण आता करत नाही आहोत, ते करणं आवश्यक आहे. तर सेंद्रिय शेती करायची म्हणजे या सगळ्याचं नियोजन करायचं.